उत्सवाचा कार्यक्रम याची देही याची डोळा आपण आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी अनुभवत आहोत. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी ती योगी अपाहे दिवाळी निरंतर या ज्ञानोबरायांच्या ओवी खऱ्या अर्थानं आज सार्थ या ठिकाणी ठरतायत. आणि मान खटावच्या मातीनं मातीशी मान राखणाऱ्या माणसांच्या मनमस्तकातील मनोरथांना पूर्ण करण्यासाठी आणि त्याच मनोरथांना पूर्ण करण्यासाठी धाडलेलं नियतीनं व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब आपल्याशी संवाद साधतायत. एकदा हात वरती करायचा आहे आणि जोरदार टाळी वाजवायची. धन्यवाद.
तुम्ही एकमेकाशी बोलावं. सुखदुःखाच्या या मालिकेमध्ये जे चांगलं आहे त्याची बेरीज करावी, यासाठी मी आज सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. मी म्हटलं काही काळ इथं सर्व लोकांनी एकत्र यावं आणि पुढची आपली जी वाटचाल आहे त्याच्याबद्दल विचार करावा. जीवनाची वाटचाल, आयुष्याची वाटचाल करत असताना अनेक प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचा विचार आणि वारसा आत्तापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने जपलेला आहे. नरवीर उमाजी नाईक, राजमाता अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे अशी मोठी दिग्गज मंडळी महाराष्ट्रामध्ये आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतायत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आपल्याला करायला पाहिजे, कारण ती महाराष्ट्राची ऊर्जा आहे. 350 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव घेतल्यानंतर आज प्रत्येकाचा ऊर भरून येतो आणि मराठ्यांची सत्ता नसताना, राजा नसताना अनेक वर्ष महाराष्ट्र त्या ठिकाणी लढला, असं एकमेव उदाहरण जगामध्ये आहे. ते स्वराज्याची लढाई लढणारा इथला मावळा आहे आणि म्हणून त्या मावळ्याचे वारसदार आपण सगळेजण आहोत. कधी कधी काही पावलं मागे यायला लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा 22 किल्ले द्यायला लागले, पण ते सगळे किल्ले पुन्हा घेऊन अधिकची भर छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्यांचा विचार आणि त्यांचा वारसा आम्ही जपणारी मंडळी आहोत. महाराजांनी ज्या ज्या गोष्टी केल्या, राजनीती म्हणून केल्या, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस समोर धरला.
रयतेचं राज्य म्हटलं, भोसल्यांचं राज्य नाही, रयतेचं राज्य. त्यामुळे प्रत्येक माणसाला हे राज्य स्वतःचं राज्य वाटत होतं आणि म्हणून हे राज्य आजच्या तारखेपर्यंत सुद्धा लोकांच्या कायमचं लक्षात राहिलेलं आहे. चव्हाण साहेबांचा उल्लेख बोधे सरांनी केला. महाराष्ट्राची जडणघडण करत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्र कसा पुढे जायला पाहिजे, यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपले विचार मांडले, ज्याच्यामध्ये कृषी औद्योगिक धोरण त्या काळामध्ये घालून दिलं. इथं जुनी मंडळी आहेत, EBCची सवलत होती म्हणून अनेक माणसं त्यावेळेला शिकली आणि कर्मवीर भाऊराव अण्णा असतील, चव्हाण साहेब असतील, यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला, सर्वसामान्य माणसाला शिक्षणाची दालनं उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं ती माणसं आज वेगळ्या क्षेत्रामध्ये, छोटी माणसं त्या काळची आज मोठी व्यक्तिमत्व म्हणून वावरत आहेत. आणि म्हणून चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो विचार सकारात्मक राजकारण करायचा विचार, लोकांना बरोबर घेऊन जायचा बेरजेचा राजकारणाचा विचार भविष्य काळामध्ये आपल्याला राबवायचा आणि त्या दिशेनं मी जायचं ठरवलं. प्रशासनातनं बाहेर पडल्यानंतर अनेक संधी माझ्यासाठी उपलब्ध होत्या. त्यावेळच्या सरकारने मला विचारलं होतं की MPSCचे चेअरमन होता का, रेराचा अध्यक्ष मुंबईचं होणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. पण त्या सगळ्या गोष्टी मी नाकारल्या, कारण ज्या मातीनं मला मोठं केलं माणदेशानं, त्या मातीच्या सेवेसाठी जायचं एवढाच माझ्या डोक्यामध्ये विचार. सगळं भरभरून दिलंय म्हणलं, कलेक्टर झालो, कमिशनर झालो, सगळी पदं मिळाली, सगळे दिवे झाले, लाल पिवळे सगळे दिवे झाले. ते आल्यानंतर गेल्यानंतर पण बघितलं मी पवार साहेबांच्याकडे मुख्यमंत्री साहेब असताना लाल दिव्याच्या गाडीतून जायचो आम्ही, आणि मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर BSTच्या गाडीतून पण आम्ही 108 नंबरच्या बसनं जायचो. त्यामुळं दिवे हे तात्पुरते असतात. त्यानं दिलेली पद आहे ते पद लोकांसाठी सेवेसाठी वापरायचं असतं. आणि म्हणून चव्हाण साहेबांनी जो विचार मांडलेला आहे त्या दिशेनं जायचा निर्णय मी त्यावेळेला रिटायरमेंट नंतर घेतला. आपल्याला संधी मिळाली, ती संधी लोकांसाठी चांगल्या पद्धतीनं कशी वापरता येईल, प्रशासनामध्ये जे काय अनुभव मिळाले, ज्या बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी झाल्या, ज्या वेगळ्या वाटा शोधायचा प्रयत्न केला, त्यामध्ये माझं जे सगळ्यात प्राधान्याचा विषय होता ते शिक्षण होतं. माणदेशामध्ये माण असेल, खटाव असेल, या ठिकाणी असलेल्या शिक्षणाच्या सुविधा खऱ्या अर्थानं मला अस्वस्थ करत होत्या. ह्याच्यामध्ये मोठा बदल आपल्याला करायचा आहे. गोरगरिबांचा मुलगा सुद्धा चांगल्या शाळेमध्ये जायला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, असं माझं कायम स्वप्न राहिलेलं आहे. इथल्या प्रत्येक शेतापर्यंत साहेबांच्याकडे मुख्यमंत्री साहेब होते त्याला काम करायची संधी मिळाली. खरं तर मी सुरुवातीला मुंबईला जायचं नाही असं ठरवलं होतं, पण त्यावेळेला मला सगळ्यांनी आग्रह केला. मी नाही म्हटल्यानंतर त्यावेळच्या कलेक्टरनी मला बोलवलं आणि अर्धा तास माझी उलट तपासणी घेतली. तू स्वतःला काय समजतो म्हणाले, आत्ताच जाण साहेबांच्याकडे जॉईन हो. आणि मी या ठिकाणी कबूल करतो की साहेबांच्याकडे गेलो नसतं तर मी आयुष्यातली फार मोठी चूक केली असती. खूप मोठा माणूस, म्हणजे अनेक माणसं राजकारणामध्ये आहेत. पवार साहेबांचं वेगळेपण काय आहे? पवार साहेबांचं वेगळेपण हे आहे की इतर माणसं हे राजकारण फक्त करतात, पवार साहेब राजकारणाच्या बरोबर त्या ठिकाणी समाजकारण करून रचनात्मक राजकारण करणारे एकमेव पवार साहेब आहेत. मी MIDC मध्ये होतो. MIDCच्या अनेक जमिनी आम्ही अक्वायर केल्या. हिंजवडी पार्क जे होतंय ती जमीन ताब्यात घेऊन ते अक्वायर करून त्याचं वाटप, तिथल्या प्लॉटचं वाटप माझ्या सहीनं झालं आहे. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेला आम्ही तिथं गेलो त्यावेळेला ती जागा ताब्यात घेण्यासाठी पवार साहेबांनी त्यातली काही जागा एका कारखान्याला दिली होती. त्या कारखान्याच्या लोकांना सांगितलं की इथं IT park होणार आहे, तुम्हाला ही जागा द्यायला लागेल, तुम्हाला दुसरीकडे जागा आम्ही देतो. त्यांनी ती जागा संत तुकाराम कारखान्याची जागा आम्हाला दिली, आम्ही ती ताब्यात घेतली आणि आज लाखो मुलं त्या IT पार्कमध्ये शिकतायत, व्यवसाय करतायत, नोकरी करतायत. आणि म्हणून हा जो दृष्टिकोन आहे, विकासाचा दृष्टिकोन, औद्योगिक क्रांतीचा दृष्टिकोन हा पवार साहेबांच्यामध्ये आहे. पवार साहेब ज्या ज्या वेळेला परदेशात जातात आणि परत येतात त्यावेळेला नवीन काहीतरी संकल्पना त्यांनी आणलेल्या असतात. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल सगळे बोलतात. त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल नवी पोरं सगळी बोलायला लागले, पण जुन्या माणसाला काय कळत नाही काय चाललंय. पण साहेब ज्यावेळेला आपण चर्चेला जातो त्याला आपण जे वाचलेलं नाही किंवा आपण कल्पना केलेलं नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जगात काय चाललंय ते आपल्याला सांगतात.
आज रयत शिक्षण संस्थेमध्ये 100 वर्ष झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं. त्यांनी सांगितलं, अण्णांनी संस्था उभा केली बहुजन समाजासाठी, गावागावामध्ये लोकांच्या शिक्षणाच्या सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी केली. ते साध्य आपण बऱ्यापैकी केलं आहे, पण गुणवत्तेच्या दिशेने आपल्याला जायला पाहिजे. जोपर्यंत गुणवत्तेच्या दिशेने आपण जात नाही तोपर्यंत या स्पर्धेच्या युगामध्ये आपला काही टिकावं लागणार नाही. आणि आम्हाला आराखडा तयार करायला सांगितला आणि आज रयत शिक्षण संस्थेमध्ये त्याचं प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळतंय. रयत शिक्षण संस्थेचं देशाच्या पातळीवरती जे नॅकचं मूल्यमापन होतं, आता रयत शिक्षण संस्थेचंच दहिवडी कॉलेज, त्याचं मी प्रमुख म्हणून काम बघतोय. तिथं आम्ही A++ आम्हाला त्या ठिकाणी गुणवत्ता मिळाली. देशाच्या पातळीवरती सगळ्यात जास्त A++ आणि ए मिळालेलं ग्रेड असलेलं एकमेव रयत शिक्षण संस्था. हा विचार साहेबांनी मांडला. अनेक आमची इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, मल्टीनॅशनल कंपन्यांशी त्यांचा टायअप केलेला आहे. म्हणजे इथं शिकलेल्या माणसाला थेट नोकरी मल्टीनॅशनल कंपनीत मिळायला पाहिजे. हा जो पवार साहेबांचा दृष्टिकोन आहे, शिक्षणामध्ये बदल करायचा जो दृष्टिकोन आहे, ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये बदल करणार आहे. त्यावेळेला MIDCमध्ये मी होतो, गुजरातला अनेक ठिकाणी MIDC पाहायला जायचो. त्यावेळेला तिथल्या MIDC आपल्या कितीतरी मागं आहेत अशी परिस्थिती होती. त्या काळामध्ये महाराष्ट्र आपली वीज भागवून अधिकची वीज इतर राज्यांना विकत होता. आज आपली परिस्थिती काय बघा. आणि म्हणून दूरदृष्टी असलेला नेता कोण आहे महाराष्ट्रामध्ये आज, जो खरं पुढच्या 25 वर्षाचं पाहतो आणि त्यानुसार तरुणांच्या समोर दिशा दाखवतो, त्या आदरणीय पवार साहेब आहेत. आणि म्हणून पवार साहेबांच्या बाजूला करून किंवा पवार साहेबांचा विचार सोडून मी कुठेही जाणार नाही. जे काय करायचं आहे भविष्यात ते पवार साहेबांशी चर्चा करून, त्यांच्याशी सल्लामसलत करून साहेब जी दिशा दाखवतील त्या दिशेनं जायचं मी ठरवलं. या तालुक्यामध्ये मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या. खरं तर मी प्रशासनातनं इकडं आल्यानंतर मला अनेक लोकांनी निवडणूक लढवण्याचा आग्रह केला, निवडणूक लढवली, थोड्या मताने ती गेली. दुसऱ्या निवडणुकीत काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या इतिहासात काय रमण्यात अर्थ नाही, तो इतिहास झाला. इतिहास फार फार उघडत बसायचं नसतं, त्यातनं काय धडा घ्यायचा की काय चुकलं आपलं आणि काय दुरुस्त करायला पाहिजे, तिथंपर्यंत ठीक आहे. खरं काय आहे, आज वर्तमान खरं आहे.
पुढे येणाऱ्या निवडणूक खऱ्या आहेत आणि त्या निवडणुकीत आपलं प्रतिनिधित्व दिसलं पाहिजे, हे सत्य आहे. त्या दिशेनं आपल्याला वाटचाल करायला पाहिजे. आप्पा या ठिकाणी बसलेले आहेत. सतीश आप्पांनी खूप काळ पाहिलेला आहे, सदाशिवराव पोळ तात्यांचा काळ पाहिला आहे. निष्ठेनं काम करून यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा तात्यांनी आटोकाट प्रयत्न केला, पण काही गोष्टीमध्ये लोकांनी जो ऐन वेळेला कौल द्यायला पाहिजे तो दिला नाही. हरकत नाही, शेवटी आपण काम करत राहायचं. मला बऱ्याच वेळेला वाटतं की पवार साहेबांचं बऱ्याच वेळेला सरकार गेल्यानंतर सुद्धा साहेब दुसऱ्या दिवशी बांधावरती शेतावरती असतात. त्याला कारण आहे की त्यांना नेहमी वाटतं की आपल्याला जी संधी मिळाली ती सेवेची संधी मिळाली. पद हे काही काळासाठी असतं, सत्ता काही काळासाठी असते, त्यानंतर ती बदलत असते. तो ताम्रपट कधीच नसतो. तसं असतं तर इंदिरा गांधी कधीच हरल्या नसत्या. त्यामुळं सत्ता येते जाईल, त्याच्याबद्दल फारसा विचार करायचा नाही, काम करत राहायचं. तुम्ही सगळ्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या आहात, अस्वस्थ होतं मन, आणि म्हणून तुम्हाला ह्या वेदनामधून जायला नको, सक्षमपणे उभा राहता यावं, त्यासाठी काही भविष्यामध्ये निर्णय घ्यायला लागले तर निश्चितपणानं आपण घेऊया. ते निर्णय ज्यावेळेला घेऊ आपण त्यावेळेला सविस्तरपणानं पत्रकारांशी मी बोलेन पुढची वाटचाल काय ते. आज जेवायला तुम्हाला बोललो त्यामुळे जेवणच आज देणं मला योग्य वाटतं. पण एक नक्की आहे, मी थांबणार नाही. श्वास असेपर्यंत मानच्या मातीची सेवा करायचं मी ठरवलं. मला काय मिळू दे नाही तर नाही मिळणार. परमेश्वरानं खूप दिलंय, आई वडिलांनी दिलंय, भाऊ बहिणींनी सगळ्यांनी भरभरून दिलंय, प्रेम दिलंय. आणि तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं आहेत आणि मी मस्त एन्जॉय करतो. माझ्याबरोबरचे अनेक अधिकारी त्यांना चिंता पडते की आता काय करायचं. मला कधी चिंता पडत नाही, कारण सकाळी 7:30-8ला आमचा वरंडा गच्च भरलेला असतो, सगळ्यांच्यावर चहा घ्यायचा, फिरायला जायचं. आमचे जुने सातवीतले मित्र आहेत ते सगळे जमलेले असतात आणि छान दिवस जातात. आणि सेवेतून एवढा आनंद मिळत असेल त्याच्यापेक्षा आणखी काय मिळवायचं. पण माणमधल्या माणसाला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, चांगलं आरोग्य मिळायला पाहिजे, त्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. नुसतं पाणी मिळून चालणार नाही, तर इथलं जे काही फळं आहेत फुलं आहेत ती परदेशात गेली पाहिजे, अशा प्रकारचं आपल्याला नियोजन भविष्य काळात करायचं आहे. कोण कसा वागला, काय झालं, त्याचा फार विचार करायचा नाही. माणसं परत मी सांगतो की सत्ता कायमची नसते, काही दिवसासाठी असते, परत बदलत राहते. वैयक्तिक गोष्टीमध्ये लोक काय केली त्याचा तर मला विचारच करायचा नाही. छोटी माणसं आहेत. चव्हाण साहेबांनी काय सांगितलं, वैयक्तिक गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि समाज समोर ठेवून वाटचाल करायची. ती वाटचाल करायचं मी ठरवलं. ते करत असताना माणमध्ये जी तरुण पिढी आहे तर व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या संधी निर्माण करून द्यायच्या आहेत. MIDCत मी काम केलं आहे, पाहिलं की जग कशा पद्धतीनं बदलतं. आज चाकणमध्ये जी MIDC झाली आहे ती सगळी जागा मी लोकांच्या संमतीनं ताब्यात घेतली. ज्यावेळेला तिथं जातो आणि प्रचंड झालेला उद्योग व्यवसाय पाहतो त्यावेळेला आनंद होतो. त्याच वेळेला वाटतं की माणदेशामध्ये इतके वर्ष हे का झालं नाही. ती संधी माणदेशामध्ये निश्चितपणा निर्माण होईल. तुमच्या शुभेच्छावरती, तुमच्या ताकदीवरती आणि तुमच्या कष्टाला निश्चितपणानं फळ येईल. त्या दिशेनं भविष्यकाळामध्ये आपण वाटचाल करूया. ती वाटचाल करत असताना पवार साहेबांचा विचार, यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा विचार हा समोर ठेवून वाटचाल करूया आणि माण तालुक्यामध्ये सुजलाम सुफलाम कशा पद्धतीनं होईल असा आपण त्या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणानं करूया. तुम्ही सर्वजण आलेला, माझी सगळ्यांना विनंती आहे, दोन्ही व्यवस्था केली.